विचारांची ज्योत अखंड, टेंबुरवाहीत सावित्रीआई फुले जयंती उत्साहात. राजुरा तालुक्यातील टेंबुरवाही इथं सत्यशोधक समाज मंडळच्या वतीनं तीन जानेवारी रोजी क्रांतीज्योती सावित्रीआई फुले यांच्या जयंतीनिमित्त समाजोपयोगी व प्रेरणादायी उपक्रमांचं आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात रक्तदान शिबिरानं झाली. या शिबिरात अठरा युवकांनी रक्तदान करून मानवतेचा संदेश दिला. शिक्षण, समानता आणि सेवा या फुले दांपत्यांच्या विचारांना कृतीतून अभिवादन करण्यात आले. सायंकाळी सहा वाजता सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमांची भव्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मान्यवरांनी प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. पुढे सावित्रीबाईंच्या कार्यावर आधारित प्रबोधनपर मार्गदर्शन झाले. युवा व्याख्याते हेमंत मेश्राम व विशाल शेंडे यांनी त्यांच्या संघर्षमय जीवनावर प्रकाश टाकत विद्यार्थ्यांना प्रेरणा दिली. यानंतर वक्तृत्व व सामाजिक सांस्कृतिक स्पर्धा घेण्यात आल्या. अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. अध्यक्षस्थानी सरपंच रामकृष्ण मडावी होते. कार्यक्रमाच्या यशासाठी स्थानिक कार्यकर्त्यांनी मोलाचं सहकार्य केले. Times of Maharashtra news चॅनलकरता राजुरा प्रतिनिधी अमोल राऊत यांचा रिपोर्ट.
अंधारातून कितपट पडलेल्या स्त्रियांना मार्ग दाखविणारे खरी खरी विद्येची देवी म्हणजे क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस मध्ये सातारा जिल्ह्यातील खंडाळा तालुक्यातील नायगाव येथे झाला. आज त्यांची जयंती. या जयंती या जयंतीनिमित्त.